सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी आज इचलकरंजी येथील पोलीस गृहनिर्माण महामंडळामार्फत बांधण्यात येत असलेल्या बहुमजली पोलीस निवासस्थानाच्या कलानगर येथील बांधकामाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. सदरच्या कामाची प्रशासकीय मान्यता आमदार सतेज पाटील हे गृहराज्यमंत्री असताना त्यांच्या प्रयत्नातून मिळालेली होती. 20 जानेवारी 2021 रोजी प्रशासकीय मान्यता मिळालेल्या 200 निवासस्थानावर एकूण 61.35 कोटी रुपये खर्च होणार असून एक अद्ययावत पोलीस निवास संकुल या ठिकाणी उभारले जात आहे. या कामाची आज पाहणी करून आमदार पाटील यांनी संबंधित मक्तेदार यांना सदरचे काम दर्जेदार व वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी या परिसरात आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे तसेच पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर, इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे, इचलकरंजी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, कॉम्रेड भरमा कांबळे, सदा मलाबादे यांचेसह महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
2020-21मध्ये याला प्रशासकीय मान्यता आणि परवानग्या त्या ठिकाणी मिळाल्या. मागच्या वेळी देखील माझा प्रयत्न होता, परंतु त्यावेळी शक्य झालं नाही. परंतु यावेळी गृहराज्यमंत्री झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये लक्ष्मीपुरीमध्ये 90 घरं, लाईन बाजारमध्ये 200 क्वार्टर्स आणि इचलकरंजीसाठी 200 क्वार्टर्स होत आहेत. लाईन बाजारमध्ये जवळजवळ 16 मजली इमारत होते, इथली जवळजवळ 12 मजली इमारत होते. साधारणपणे या सगळ्या व्यवस्थेतून या पोलीस कॉन्स्टेबलांना घरं मिळावी हा आमचा उद्देश त्याच्या पाठीमागचा आहे. आणि नेहमीच पोलीस वसाहत म्हटले की थोडं दुर्लक्षित होतं, परंतु मला आनंद आहे की गृहराज्यमंत्रीची जबाबदारी घेतल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या 3 प्रोजेक्ट्सला, त्याचबरोबर शाहूपुरी पोलीस स्टेशन असेल, इंडियन रिझर्व्ह बटालियन असेल, त्याला निधी देण्याचं काम केलं. आणि आता एप्रिलपर्यंत कॉन्ट्रॅक्टरना मुदत होती, आता ती मुदतवाढ जूनपर्यंत दिलेली आहे. आमची अपेक्षा आहे की जूनपर्यंत हे काम पूर्ण व्हावं आणि पोलिसांना तणावाच्या वातावरणामध्ये स्वतःचं चांगलं घर असावं या भूमिकेतून हे क्वार्टर्स आपण केले.